नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रिलची डिझाईन बनवणार आहोत. तर ती डिझाईन कशी बनवायची हे शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. इथे बघा, मी बॅकला पिना लावून घेतल्या आहेत आणि इथे आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आहे. गळ्याची रुंदी आहे 2.5 इंच आणि उंची आहे 9.75 इंच. तर आपल्याला असा गळा आखून घ्यायचा आहे. पहा, या पद्धतीने आखायचा आहे आणि तो गळा आता कट करून घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने गळा कट करायचा आहे. तर इथे बघा, आपण गोल गळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर अस्तर खाली ठेवून आपल्याला तो गळा जोडून घ्यायचा आहे. इथे बघा, 0.25 इंच अंतरावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि तो गळा नंतर पलटून घ्यायचा आहे. या पद्धतीने शिलाई मारायची आहे आणि असं कात्रीने थोडंसं कट करायचंय. तर पहा, अस्तरच्या बाजूला आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. आपण गळ्याला अशी दाब शिलाई दिल्यामुळे गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. त्यानंतर वरनं आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. तर पहा, या पद्धतीने शिलाई मारायची आहे आणि ही बाकी पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. इथे पहा, पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. अस्तर जोडताना आपल्याला या पद्धतीने हात ठेवायचा आहे, म्हणजे अस्तर गोळा होणार नाही आणि जोडायला पण सोपं जातं. तर आपलं इथे अस्तर जोडून झालेलं आहे. त्यानंतर बघा, हा जो कपडा आहे तो मी साडीमधला काढून घेतलेला आहे. तर याच्या मी 2 पट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि 2.75 इंचची एक पट्टी आहे. तर ती पट्टी आपल्याला अशी एकाला एक जोडून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ह्याला शिलाई मारून घ्यायची. इथे पहा, अगदी कडनं शिलाई मारायची आहे. जसं आपण नॉट पलटून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पलटवून घ्यायचंय. मग आधी इथे शिलाई मारून घेतली आहे आणि सुईच्या मदतीने आपल्याला सुई उलटी करायची आहे आणि आतमध्ये अशी घालायची. नॉट जसं आपण सुलट करतो त्याच पद्धतीने करायचं आहे. आता ही नॉट सुलट करून घेतली आहे आणि आपल्याला अशी फ्रिल बनवायची. फ्रिल बनवण्यासाठी आपल्याला ती शिलाई जी आहे ती मध्यभागी घ्यायची. ती मध्यभागी येण्यासाठी आधी इस्त्री करून घ्यायची, नंतर आपल्याला फ्रिल बनवायला घ्यायचं आहे. तर पहा, इथे या पद्धतीने आपल्याला फ्रिल बनवायची आहे.
पूर्ण जेवढी आपण पट्टी तयार केली आहे त्याची आपल्याला फ्रिल बनवून घ्यायची, पूर्ण गळ्याला पुरेल एवढी. इथे आपली फ्रिल बनवून तयार झाली आहे. आता आपल्याला ती गळ्याला लावायची आहे. तर पहा या पद्धतीने गळ्याला लावायची. इथे पहा या पद्धतीने आपल्याला फ्रिल लावायची आहे. इथं जास्तीचं झालेलं आहे, तिथल्या मी 2 ते 3 प्लेट्स उसून घेतल्या आहेत, कारण तशाच जर आपण ठेवल्या तर शोल्डरला जाड होईल म्हणून मी ते उसून घेतलेत. तर पहा या पद्धतीने फ्रिल लावून झाली आहे. आणि आता आपल्याला जी शिलाई मारली आहे त्याच्यावरून आपल्याला गोल्डन कलरची लेस लावायची. अशी डिझाईन पण ब्लाऊजवर खूप छान दिसते, तुम्ही पण नक्की शिवून बघा. इथे आपली लेस लावून तयार झाली आहे. आणि आता आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचेत आणि कमरेची पट्टी पण जोडून घ्यायची. इथे आपली कमरेची पट्टी जोडून झाली आहे. आता आपल्याला फूल तयार करायचं आहे. फूल तयार करण्यासाठी मी असे 3.75 इंचचे चौकोन करून घेतले आहेत आणि असे फोल्ड करून आपल्याला मध्यभागी शिलाई मारून घ्यायची. आपल्याला ह्याच्या 6 ते 7 पाकळ्या करायच्या आहेत. तर पहा या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे असं बनवून आणि मध्यभागी कट करायचं आहे. बंद बाजू ठेवायची आहे. तर पहा मी बंद बाजू ठेवली आहे आणि आपले इथे त्रिकोण तयार झाले आहेत. आणि सुईने बघा, सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला अशा चुन्या पाडून घ्यायच्यात. तर पहा एक एक पाकळी आपल्याला या पद्धतीने लावून घ्यायची. सर्व पाकळ्या आपल्याला लावायच्या आहेत.
येथे आपले फूल तयार झाले आहे आणि सुईने आपल्याला त्या पाकळ्या अशा या पद्धतीने पॅक करून घ्यायच्यात आणि मध्यभागी आपल्याला बटन किंवा छोटासा पॅच लावायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला फूल लावून घ्यायचं आहे. नंतर वरनं बटन किंवा पॅच लावायचा आहे. फूल बनवण्याची पण खूप सोपी पद्धत आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लवकरच आपण ब्लाऊजच्या ट्रेनिंगचे व्हिडिओ चालू करणार आहोत, तर त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.